भगवान परशुराम उद्यानासाठी एक कोटींचा निधी. एन टी सी तापडिया एस्टेट भागातील भगवान परशुराम उद्यानाच्या विकासासाठी एक कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार असल्याची माहिती आमदार तानाजी मुटकुळे यांनी दिली. उद्यानात सभागृह, वृक्षारोपण, वॉल कंपाऊंड आदी सुविधा उभारण्यात येणार आहेत. वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, प्राध्यापक दुर्गादास साखळे, रजनीश पुरोहित, अशोक शर्मा, अनिल अखंडल, दिलीप शर्मा, श्याम खंडेलवाल, डॉक्टर माहुळकर, डॉक्टर जवळेकर, आशिष शर्मा, संजय मानका, गोपाल महाराज दुबे, मनोज शर्मा, केशव दुबे, रामदास पाटील, सौ रजनी पाटील, डॉक्टर स्नेहश्री जवळेकर, शुभांगी पोफली, रोहिणी धर्माधिकारी यांच्यासह एन टी सी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली लाईव्ह साठी चंद्रकांत वैद्य.
उद्यानासाठी आज किती निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे?
आज अ, सकल ब्राह्मण समाजातर्फे बैठक झाली आणि ब्राह्मण समाजाने आम्हाला या परशुराम उद्यानात निधी मागितलेला आहे आणि त्यासाठी एक करोड रुपये आम्ही वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून ह्या उद्यानातल्या सभागृहासाठी देत आहोत आणि अत्यंत सुंदर असं सभागृह इथं उभं राहावं अशी अनेक दिवसाची मागणी आज सकल ब्राह्मण समाजाची पूर्ण होत आहे.